राहुल गांधी यांनी केंद्रीय निवडणूक आयोग आणि भाजपवर गंभीर आरोप केले. दोघांनी संगनमत करून मतचोरी करत असल्याचा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत केला. बोगस मतदार याद्या त्यांनी वाचून दाखवल्या. त्यानंतर आता धाराशिवच्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघात बोगस मतदार नोंदणी प्रकरणावरून मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. निवडणुकीपूर्वी ऑनलाईन पद्धतीने तब्बल सहा हजार बोगस मतदार नोंदवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा गंभीर आरोप खासदार ओमराजे निंबाळकरांनी केलाय. नक्की काय म्हणालेत ओमराजे, पाहुयात.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मतदाराची नावं वाढलेली त्या ठिकाणी लक्षात आलं. एक तक्रार जाधव नावाच्या आमच्या तत्कालीन तालुका प्रमुखांनी निवडणूक अधिकाऱ्याकडे केली आणि निवडणूक अधिकाऱ्याच्या हे लक्षात आलं की ही मतदार बोगस नोंदणी झालेली आहे ती फक्त एका गावापुरती मर्यादित नाहीये, तर ती प्रत्येक विधानसभेचं बूथ आहे, त्या प्रत्येक विधानसभेच्या बूथवर त्या ठिकाणी आहे. त्यानंतर आम्ही निवडणूक अधिकाऱ्याकडे विनंती केली की बाबा जे काही मतदार याद्या याद्या आहेत त्या मतदार याद्याचं चावडी वाचन त्या ठिकाणी प्रत्येक गावागावात करा. आणि ज्यावेळेस हे चावडी वाचन झालं, ते चावडी वाचन झाल्याच्या नंतर जवळपास सहा हजार बोगस मतदार त्या ठिकाणी नोंदवले गेलेत. हे प्रशासनाच्या म्हणजेच त्यावेळेस प्रशासन म्हणजेच मुख्य जो निवडणूक निर्णय अधिकारी असतो त्यांच्या लक्षात आलं आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं बोगस मतदार ज्यांनी नोंदणी केली त्याच्या विरोधात दिनांक सतरा दहा दोन हजार चोवीस ला त्या ठिकाणी स्वतः सहाय्यक निवडणूक अधिकारी जे तहसीलदार आहेत बोळंगे यांनी त्या ठिकाणी ही तक्रार दिली. आता ह्या तक्रारीला जवळपास आठ नऊ महिने होत आलेत. ह्याच्यामध्ये पोलिसांनी काय तपास केला? आता ह्याच्यात फिर्यादी स्वतः मुख्य निवडणूक आयोग आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं त्या ठिकाणी तक्रार दिली म्हणजे ह्याच्यामध्ये फिर्यादी स्वतः निवडणूक आयोग आहे. ह्या फिर्यादीच्या दृष्टीनं काय तपास झाला? काहीच नाही तपास, शून्य तपास. मी परवा डीवायएसपींना बोललो, त्यांना म्हटलं ज्या नंबरवरनं ओटीपी गेले ते मोबाईल नंबर तुमच्याकडे आहेत, तर डीवायएसपीचा अतिशय हास्यास्पद मला उत्तर होतं. ते म्हणले ते डिनाय करतायत. अहो म्हटलं डीवायएसपी साहेब, मी माझ्या नावावर जेव्हा एखादा मोबाईल नंबर घेतो तेव्हा माझा अंगठा लावून माझा आधार कार्ड व्हेरीफाय करूनच ते सिम चालू होते, ऍक्टिव्हेट होते. त्या मोबाईल नंबरवरनं जर काही गैरकृत्य झालं असेल तर त्याला सर्वस्वी जबाबदार कोण आहे? ज्याच्या नावावर मोबाईल आहे तो जबाबदार आहे. मग इतकं स्पष्ट असताना आणि ह्याच्यात गंमत अशी की काही नेत्याच्या कॉलेजची मुलं त्या ठिकाणी मतदार म्हणून नोंदवली गेली होती.
मला वाटतं हे कुणाचं कॉलेज आहे, कोणचा नेता आहे, ह्याचा शोध पोलिसांनी नऊ महिने झालं काय करतायत, का घेतला नाही? मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि राहुल गांधी जे म्हणतायत की वोट चोरी कशा पद्धतीने केली जाते हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि निवडणूक आयोग जे वारंवार सांगताय की तुम्ही त्याच वेळेस तक्रार का केली नाही, तर आम्ही ही त्याच वेळेस तक्रार केलेली आहे. हो का, स्वतः निवडणूक निर्णय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना फिर्याद दिली आहे पोलीस स्टेशनला. काय झालं नऊ महिन्यात ह्याचं, काय कारवाई केली? मला वाटतंय निवडणूक आयोग दुटप्पी भूमिका बजावतंय. नुसती तक्रार केली, पोलीस प्रशासन कसल्याही प्रकारची कारवाई करायला तयार नाही. मग नेमकं अशा पद्धतीनं लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलेला जो सगळ्यात महत्वाचा आणि मौलाचा अधिकार आहे, स्वतःच्या मतदानाचा अधिकार.
खासदार omraje nimbalkar यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर केंद्रीय निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर आलाय. त्यांनी या प्रकरणाचा सविस्तर अहवाल मागवलाय. या प्रकरणी पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गणेश जाधवसोबत Mumbai Tak bureau report, Dharashiv.